घरातील प्लंबिंगचे अपूर्ण ठेवलेले काम पूर्ण करून दे असे बोलण्याचा राग आल्याने लोहटार येथील श्रीराम भिल याने धनराज ब्राह्मणे यांना जबर मारहाण केल्याची घटना आज दिनांक तेवीस मार्च रोजी सकाळी सात वाजता लोहटार गावातच घडली आहे. Pachora तालुक्यातील लोहटार येथील धनराज ब्राह्मणे यांनी त्यांचे घराचे प्लंबिंगचे काम गावातीलच श्रीराम भिल यास दिले होते. श्रीराम भिल यांनी धनराज ब्राह्मणे यांचे घराचे काम अपूर्ण ठेवले असल्याने धनराज यांनी श्रीराम यास सांगितले की तू माझे अपूर्ण राहिलेले काम पूर्ण करून दे असे बोलल्याचे श्रीराम भिल यास राग आल्याने त्याने धनराज ब्राह्मणे यांचे डोक्यास व पाठीवर चापटाबुक्क्यांनी मारहाण करून वाईट साईड शिवीगाळ केली व तुला सोडणार नाही अशी धमकी दिली, अशी फिर्याद धनराज ब्राह्मणे यांनी Pachora पोलीस स्टेशन येथे दिल्यावरून आज दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्रीराम भिल या संशयित आरोपी विरोधात Pachora पोलीस स्टेशन येथे अदाखलपत्र गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून जखमी धनराज ब्राह्मणे या जखमीवर Pachora येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू होते. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.